नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे थोपटेवाडी मैदानामध्ये सेमी क्रमांक चारमध्ये आपल्याला थरार बघायला मिळाला, कारण की काटाकीर लढतीमध्ये कोणी बाजी मारली. निकाल अजूनपर्यंत पेंडिंग होता, पण शेवटी निकाल आलेला आहे. निकाल कोणाच्या बाजूने आलेला आहे? खरं तर सेमी क्रमांक चार सुटला आणि अतितटीच्या लाड लढतीमध्ये अ, जी तास क्रमांक सातवर गाडी होती ती आपल्याला पुढे दिसतोय आणि बकासूर आपला आणि राणा दोन नंबरला गाडी दिसतोय, कडेने पळाली. पण शेवटी शेवटी चर्चा रंगली की सात नंबरवरची गाडी फॉल आहे निकाल रेषेवर. त्यामुळे बरेच चर्चा रंगू लागली, निकाल काय येणार काय येणार याच्याकडे लक्ष होतं. शेवटी निकाल आलेला आहे, तर कोणाच्या बाजूने? तर आपला लाडका देव बकासूरच्या बा बाजूने बकासूर आणि राणा सेमी पास झालेले आहेत आणि फायनलसाठी पात्र झालेले आहेत. गुलालाचे मानकरी, गुलाल मिळवण्यासाठी एक नंबरसाठी पात्र झालेले आहेत आपला बकासूर आणि राणा. खरं तर अ, सुट्टी लेट झाली. तुम्ही सुट्टी बघा सेमी क्रमांक चारची, बकासूरची सुट्टी लेट झाली. सुरुवातीपासूनच तो मागेच राहिला, कडेने होता तरी पण चांगली गाडी पळाली. दोन नंबरला उतरली होती, पण सात नंबर तासावरची गाडी ती जी एक नंबरला होती ती फॉल झालेली आहे. त्यामुळे निकाल आपल्या बाजूने आलेला आहे. बकासूर राणा राणा विजयी घोषित केलेला आहे निकाल. आणि निकाल गाडी क्रमांक तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी बकासूर आणि राणा फायनलसाठी पात्र. धन्यवाद.